हाय हॅलो नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. तर तुमच्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे नवरात्र, आजपासून नऊ दिवस नवरात्र आपली चालणार आहे. तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. आणि आपले घट वगैरे आज बसणार आहेतच. गावाला वगैरे खूप धमाल असते, मस्त असते गावाला सुद्धा. सगळे बायका नऊवारी वगैरे म्हणजे साड्या वगैरे नेसून मस्तपैकी देवाला वगैरे जात असतात आणि खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं गावाला. तरी इकडे आपण घरच्या घरी असतो, पण रात्री आपण गरबा वगैरे खेळायला जातोच, पण त्यावेळेला पण खूप भारी वाटतं. आणि ना आज सकाळी ना सकाळ सकाळीच ना एक पार्सल आलं आहे माझं. आम्ही उठलो पण म्हणजे उठत होतो त्यावेळेला नुसतंच, तर एक पार्सल आलं. अजून ओपन वगैरे केलं नाही कारण खूप गडबड आहे आज, जरा थोडं लेटच उठलो आहे त्यामुळे. आणि आता भरपूर बाकी सगळी कामं आहेत. आणि श्रेय ना आता पूजा करतोय, तो पूजा वगैरे त्याची चालूच आहे. तर चला आपण आता आपल्या कामाला स्टार्ट करूया. तो पूजा चालू करतोय, त्याला करू दे. आणि आता आपण किचनचं सगळं उरकून घेऊया. तर चला, आम्ही ना दरवर्षी दुर्गा दौडला वगैरे जात असतो, पण मागच्या वर्षी नित्यांश माझ्या पोटामध्ये होता, म्हणजे मी प्रेग्नंट होते, त्यामुळे जाऊ शकलो नाही. आणि यावर्षी तर तो लहानच आहे त्यामुळे जाऊ शकत नाही. म्हणजे यावर्षीसुद्धा आम्ही दुर्गा दौड मिस करणार आहे. जर काही क्लिप त्याच्या मला जर त्याच्या काही क्लिप वगैरे जर मला भेटल्या तर मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. आणि जे नित्यांश इथं खेळतोय, श्री पूजा करतोय आणि मी माझ्या कामात आता मी माझ्या कामाला जाणार आहे. तर चला भेटू आपण नंतर आणि स्टे ट्यून, व्हिडिओ माझा लास्ट पर्यंत पहा. तर सगळ्यात अगोदर मी आलेले आहे किचनमध्ये, म्हणलं किचनचं काम सगळं उरकून घेऊ, म्हणजे जेवण वगैरे. तर आज ना पहिल्यांदा काय झालं, रोज भांडी लावते पण आज हीटर माझ्या समोरच दिसला म्हणून पहिला तो फोल्ड केला. नाहीतर ना तो ना स्विचला तसं लोंबकळत असतो दिवसभर. आणि जेव्हा मिस्टरांना आठवण होते तेव्हा म्हणजे मिस्टर बघतात तेव्हा ते काढून ठेवतातच, पण माझ्याकडून मी रोज त्यांच्या ह्या गोष्टीवरून ना ओरडा खात असते. आणि नंतर मग भांडी लावायला घेते आणि त्यांची बघा कसा पडद्याच्या इथं खेळतोय, तुम्हाला दिसत असेलच. तर इथे माझी सगळी भांडी वगैरे लावून झालेली आहेत. आता वळणार आहे मी माझ्या किचन कचड्याकडे, एक म्हणजे किचन कचरा वगैरे साफ करून घेते, शेगडी वगैरे, म्हणजे मला दूध वगैरे किंवा चहा वगैरे बनवायला बनवता येईल त्यासाठी. आणि म्हणून ना आणि मी कुकर ना तो लावलेला नाही मुद्दामून, कारण ना मला भात वगैरे त्यात बनवायचा होता तर लगेचच, म्हणून मी तसाच ठेवला होता. आणि आता बघा माझं किचन वगैरे साफ करून झालेलं आहे.
तर सगळ्यात अगोदर म्हटलं माझ्यासाठी चहा वगैरे करते म्हणून शेगडी लावायला गेली. तर नंतर लक्षात आलं की खालून सिलेंडर बंद आहे. तर आम्ही रात्री झोपताना काय करतो, सिलेंडर खालून ना बंद करत असतो आणि नंतर सकाळी उठलो ना की परत चालू करतो. पण मी आता विसरली खालून चालू करायची. तर असं कोण कोण करतं तर मला नक्की कमेंट करून सांगत जा. आणि दुसरीकडे माझा जो लायटर आहे ना, कधी चालतो कधी चालत नाही, अक्षरशः मी वैतागून गेले लायटरला. शेवटी मी माचीस घेतलं आणि शेगडी चालू केली आणि नंतर मग मा माझ्यासाठी पहिल्यांदा सगळ्यात अगोदर चहा ठेवला. मग नंतर म्हटलं ना थोडंसं काहीतरी आज मला साधंच काहीतरी जेवायला बनवायचं होतं. तर श्रीला विचारलं की आज काय बनवू, तर त्याने सांगितलं की मला आज शेंगदाणा भात बनव. आणि आम्ही दोघं जेवायला होतो तर मलासुद्धा आवडतो आणि श्रीलासुद्धा. त्यासाठी सगळ्यात अगोदर ना मी सगळे शेंगदाणे ना थोडेसे भिजत ठेवले, म्हणजे तोपर्यंत जरा थोडेसे नरम होतील. शेंगदाणे भिजत ठेवले आणि म्हटलं चला नित्यांशला पण लगेच खाऊ करून घेते, कारण भरपूर वेळ झाला होता आणि त्यालासुद्धा भूक लागली असणार. म्हणजे फ्रीजमध्ये जे मी प्रीमिक्स करून ठेवलं होतं ना ते बाहेर काढलं आणि नित्यांशला जेवढं लागतं ना तेवढं मी पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि थोडंसं पाणी मिक्स करते त्यामध्ये आणि लगेच ना शेगडीवरती मी गरम करायला ठेवते, म्हणजे जोपर्यंत व्यवस्थित होत नाही ना तोपर्यंत त्याला चांगलं शिजवून घेते. माझा चहा गरम झाला होता आणि तोपर्यंत म्हटलं नित्यांचा खाऊ ठेवते. आणि नंतर लक्षात आलं की भरपूर वेळ झाला होता आणि पाणी भरायला पाहिजे, कारण पाणी गेल्यावरती परत मला मिळणार नाही. आणि त्यासाठीच मी हंडा वगैरे घासला आणि बाळाचं खाऊचं जे होतं ना गॅस तो जरा स्लो केला आणि मी आता जात आहे खाली पाणी भरायला, कारण वरती प्यायचं पाणी नाही, खालून मला आणावं लागतं. तर त्यासाठी खाली गेली आणि लगेच वरती आली, कारण का माहिती आहे का, पाणी गेलेलं होतं आणि मला आता पाणी भेटणार नाही. शेवटी मला ना संध्याकाळी बाटलाच आणावा लागणार आहे विकत. श्रीला मी बाहेर मगाशीच चहा आणि बिस्किट दिला होता, तर त्याने मगाशीच त्याचा चहा आणि बिस्किट खाऊन झाला होता. आता फक्त माझा राहिला होता. आता मी इथे उभा राहूनच खाणार आहे, कारण ना बाहेर गेल्यावरती नित्यांची परत ती ओढाओढ सगळं चालू होणार. तर म्हटलं चला आता इथेच उभा राहून खाते आणि बाळाला जे खाऊ केलं होतं ना ते सुद्धा बघते कसं होतं आहे ते. तर खात खात मी नित्यांशकडे पण बघत होती आणि त्याचा खाऊसुद्धा बघत होती. तर आता मी तर माझं चहा आणि बिस्किट संपवते. त्यांचा जो खाऊ आहे ना तो मी बनवून झालेला आहे आणि थंड करायला बाजूला ठेवलेला आहे. आता म्हटलं लगेच ना तो खाऊ थंड होते तोपर्यंत भात पण लगेच कुकरला लावून घेते. म्हणून माझी थोडीशी तर गडबड चाललेली आहे, कारण उशीर झालेला होता. तर श्रीला ट्युशनला जायचं होतं आणि नित्यांशसुद्धा भुकेला जातो, खूप रडत होता. त्यामुळे म्हटलं सगळं पटपट करायलाच पाहिजे. तर त्यासाठी माझी एवढी धावपळ चालू होते इथं. असं असतं, उठायला उशीर झाला ना की भरपूर गडबड होते कामाची आणि त्यामध्ये लहान बाळ असलं तर बोलायलाच नको बाबा, खूप म्हणजे खूपच धावपळ होते. त्याचं वेळेत ते करायलाच लागतं, जे काही काम असतं ते, त्याचा खाऊ बनवणं म्हणा, आंघोळ घालणं म्हणा, हे सगळं वेळेत व्हायलाच लागतं. तर त्यासाठीच माझी इथे धावपळ चालू होती एवढी सगळी. तर चला मैत्रिणींनो, आता नित्यांचा खाऊ थंड झालेला आहे आणि तोपर्यंत माझा कुकरसुद्धा होईल. व कुकर झाल्याच्यानंतर मी श्रीलासुद्धा खाऊ देईन व तो ट्युशनला जाईल व मी सुद्धा खा जेवून घेईल. तर आपण भेटू आता नंतर.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. काय हां हां काय तुला करायचे आहे विठ्ठल विठ्ठल तुला करायचे आहे, करा करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय तुम तुला करू तुला करू हां तुला करू अगोदर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. मला करतो हां करा. तुम्ही बघितलं ना नित्यांश माझ्याशी कसा खेळतोय तर. आणि ना मला वाटलं दुपारी ब त्याला खाऊ वगैरे भरून झाल्याच्यानंतर तो थोडा वेळ का असना पण झोपेल, पण तो काही झोपलाच नाही आणि मलासुद्धा झोपून दिलं नाही. नंतर साडेचार वाजले होते आणि श्री ट्युशनवरून आला होता तोपर्यंत, तर त्याला म्हटलं थोडा वेळ घे, म्हणजे मी ना कपडे वगैरे सगळे धुवून घेते. आणि आता तो बाहेर त्याला घेऊन ना खाली गेला होता फिरवायला, तर म्हटलं तोपर्यंत सगळे कपडे वगैरे मी ना मी धुवून घेते. माझी सगळी कामं उरकसपर्यंत पाच साडेपाच तरी वाजलेच होते आणि तोपर्यंत श्रेयनं नित्यांशला घेऊन खाली गेला होता. आणि नंतर तो वरती आला आणि बोला, मग मला खूप भूक लागली, मग काहीतरी कर खायला. म्हणून मी इथं गोड रवा बनवला, म्हणजे पटदिशीन होईल असा. आणि ना आम्ही तर तिघं बसून मस्तपैकी गोड रवा एन्जॉय करत आहोत. आणि ना थोडं थोडं आम्ही ना नित्यांशलासुद्धा भरवत होतो आणि खूप छान झाला होता आजचा गोड रवा. आणि ना नंतर मी भांडी वगैरे सुद्धा वॉश करायला इथं घेतली होती. आणि ना मी आता तुम्हाला ना दुर्गादौडची एक छोटीशी क्लिप मला भेटलेली आहे, तीसुद्धा मी याच्यापुढे ॲड करणार आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, लाईक शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. प्लीज subscribe करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा.